Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत श्रावणातला पाऊस मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. पाऊस म्हणजे निसर्गाची एक भावपूर्ण मुद्रा जणू. अवघ्या सृष्टीला हिरवेगार सुख अंगभर लपेटून घ्यायला लावणारा हा पाऊस माझा जीवाभावाचा सखाच बनला आहे. हा पाऊस मला अनेक रूपात भेटला आहे. पावसाळ्याचे दिवस होते. आभाळभर ढग जमा होत होते. भर दुपारी अंधारून आले. गार वारे जोरजोरात वाहू लागले आणि काही क्षणातच टपोऱ्या थेंबांचा ताड ताड वर्षाव सुरू झाला. धुवाधार पाऊस कोसळू लागला. आभाळभर पाऊसच पाऊस होता. घराशेजारी, रस्त्यावर, शेतात, डोंगरात, दरीत सर्वत्र पाण्याचे लोटच्या लोट सुसाट धावत होते. एखाद्या अवखळ दांडगट मुलाप्रमाणे पाऊस हुंदडत होता. मुले सुद्धा त्याच्या अवखळपणात सामील होऊन मनसोक्त नाचत होती. खरे तर पावसाबरोबर मुले नाचत खेळत होती की पाऊसच मुलांच्या आडदांड उत्साहात भिजत होता हे सांगणे कठीण होते. पावसाचे हे रूप मला आवडते, पण माझ्या मनाला अलवार स्पर्श करतो तो मात्र श्रावणातला पाऊस. श्रावणात मी एक वेगळा पाऊस पाहिला. तो आला तोच मुळी अलवारपणे रिमझिमत, अंगा अंगाला मृदुमुलायम स्पर्श करीत. अचानक दोन चार सरी धरतीवर अलगद रिमझिमल्या आणि तेवढ्यात त्या अदृश्यही झाल्या. क्षणातच ऊन पसरू लागले. काही अवधीतच पुन्हा पावसाच्या सरी अवतरल्या आणि त्या पाठोपाठ ऊनही. ऊन पावसाचा जणू पाठशिवणीचा खेळ चालू होता. काही वेळा तर उन्हातच पाऊस रिमझिमला आणि चमचमणाऱ्या प्रकाशबिंदूंचा हळूवार वर्षावच स्वर्गातून पृथ्वीवर होत असल्याचा भास झाला. त्याचवेळी एक अद्भुत स्वप्नवत दृश्य अवतरले. कोमल सप्तरंगांचे इंद्रधनुष्य अवकाशात तरळू लागले. आषाढातला पाऊस फार आडदांड असतो. खरे तर पाऊस आला की माणसाच्या मनात चैतन्य लहरू लागते. त्याचे मन हळूवार कोमल बनते. बरस बरस तू मेघा रिमझिम, आज यायचे माझे प्रियतम, अशी व्याकुळ मृदुभावना प्रियतमेच्या मनात जागी होते. पण धुवाधार पाऊस ही मृदू मुलायमता झोडपून टाकतो. श्रावणातला पाऊस मात्र मानवी भावभावनांचा सर्व कोमलपणा, हळूवारपणा, नाजूकपणा तितक्याच हळव्या मनाने जपतो. तो जितक्या नजाकतीने निसर्गाला रमणीय रूप बहाल करतो तसे तो अन्य कोणत्याही महिन्यात करीत नाही. झाडे, वेली, वने श्रावणात टवटवीत बनून सुहास्य वदनाने डोलत असतात. धरती जणू आपल्या भोवती हिरवे सुखच लपेटून घेत असते. जिकडे पाहावे तिकडे हिरव्या रंगांचे चैतन्य पसरलेले असते. हिरव्या रंगाच्या विविध छटा वातावरणात लहरत असतात.
श्रावणातील ऊनही रेशमी मुलायम स्पर्श घेऊनच येते. जणू काही विश्वातील संपूर्ण कोमलता, संपूर्ण मार्दव या श्रावणातील पावसालाच लाभले असावे असे वाटत राहते. या श्रावणातल्या पावसाचा एखादा मी अद्भुत अनुभव घेतला आहे. एकदा आम्ही माथेरानच्या शिखरावर ढगांतून हिंद हिंडत होतो. समोर पाच फुटांवरचेही काही दिसत नव्हते. अवतीभवती धुके आणि फक्त धुकेच. त्यावेळीही पाऊस पडत होता. ढगाचे सूक्ष्म सूक्ष्म कण पटकन फुटत असल्यासारखे कटकट असा अत्यंत सूक्ष्म आवाज कानाला जाणवत होता. अंगाला पावसाचा स्पर्शही होत होता. कपडे भिजत होते, पण तो डोळ्यांना दिसत मात्र नव्हता. म्हटले तर आहे आणि म्हटले तर नाही असा आहे नाहीच्या सीमारेषेवर रेंगाळणारा अद्भुत पाऊस, त्याच्या जन्मस्थळीचा ढगातला असा हा माझा प्रिय श्रावण पाऊस. मी जगाच्या पाठीवर कुठेही असलो, कसाही असलो तरी तो माझ्या काळजात रिमझिमतच राहील. तर मित्रांनो, तुम्हालाही पाऊस आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.